तर मित्रांनो, आपण आहोत आता पुणे स्टेशनला. प्लॅटफॉर्म नंबर एक ला दिसत असेल तुम्हाला या रिक्षा. मित्रांनो, समोर पुणे स्टेशन दिसते. आपण पुणे स्टेशनला सहसा येत नाही, पण आता काय केलं, नेहरू नगरला आपण होतो. आपल्या घरून निघाल्यावर आपल्याला फोनवरच एक भाडं होतं वल्लभनगरला. वल्लभनगरला कस्टमरला सोडल्यावर तिथूनच आपल्याला नेहरू नगरमधून एक ट्रिप लागली. आपण तिथं सोडलं कस्टमरला. तर तुम्ही समोर पाहू शकता, ही सहा नंबर पुणे स्टेशन सहा नंबरची म्हणजे गेट आहे, सहा नंबरचं गेट आहे इथकडं. तर इथं थांबलेलो आहे आपण, बघू थोडा वेट करूया. आता एक नंबरला होतो आपण, तिथं सत्तर पंच्याहत्तर गाड्या आणि तिथं थांबून देत नव्हते पोलीस लोक. तर आता आपण आलोय बाहेर, तर बघूया आता इथून ट्रिप पडतीये का एमटी जावं लागतंय. तर मित्रांनो, आपण आहोत आता सोहराब हॉल आहे, तर तिथं थांबलो होतो, चहा घेतला. तर एक नोटीस करायची गोष्ट आहे, नोटीस करायची गोष्ट आहे मित्रांनो की इथं जास्त करून सगळे धंदेवाले, नव्वद पंच्याण्णव टक्के धंदेवाले सगळे बाहेरचे आहेत. आता मी जिथं चहा घेतला, मी नाव चेक करत होतो, नाव म्हणजे मराठी माणसासारखं दिलंय, श्रीकृष्ण भट्टी चहा आणि काहीतरी अजून पुढे आहे नाव. तर आहेत सगळे भैये लोक, नाश्तावाला इडलीवाला सगळा म्हणजे अण्णा, बाकी सगळे अण्णा लोकांचेच नाश्त्याचे आहेत आणि भैये लोकांचे चहाचे गाडे आहेत. तर आपली लोक काय करतात, आपली लोक झोपली असतील ना आता. तर ही लोक पाच वाजल्यापासून चार वाजल्यापासून काही तर नाईट, पूर्ण नाईट चहा विकतात आणि वडा विकतात, काय काय विकतात तिथं. मित्रांनो, आपण आहोत आता औंधमध्ये आणि एफ आय एस कंपनी इथंच भाडं सोडलंय, F I S company Aundh. आपण जस्ट आलोय औंधमध्ये आणि औंधमध्ये एफ आय एस कंपनी आहे, तिथं सोडलेलं आहे कस्टमरला. तर बोपोडीमधून ही ट्रिप आणली होती, एकाहत्तर रुपये आपल्याला उबरने दिलेले आहेत. तर आपण पुणे स्टेशनवरून मित्रांनो एम टी आलो होतो बोपोडीपर्यंत. बोपोडीला तिथं थांबलो, वेट केला थोडा आणि तिथून आपल्याला ही ट्रिप आली. आता इथून पुढं बघूया काय जर्नी आहे आणि कसा धंदा होतोय, कारण आज आषाढी वारी जी आहे ती आज आपल्या आकुर्डी गावात आहे. तर बरेचसे रस्ते बंद केलेले आहेत, त्यामुळे ट्रॅफिक जी आहे ती दुसऱ्या रस्त्यानी वळवून म्हणजे रावेतकडून वळवली आहे, तर तिकडे जास्त ट्रॅफिक असणार आहे आज. तर बघूया कसा बिझनेस होतोय तरी सं तर पहा मित्रांनो, आता ही दोन पॉईंट एक किलोमीटरची राईड आहे, छत्तीस रुपयाची ट्रिप आहे. तर आपल्याला ते चौतीस रुपयेच देणार कट होऊन. आणि ही बघा, ही ड्रायव्हरने उचलली पण. हे असे येडे, म्हणजे आता काय सांगायचं तुम्हाला. दोन पॉईंट एक किलोमीटर चाळीस एक्केचाळीस रुपये पहिले भेटायचे, आता छत्तीस चौतीस भेटणार आपल्याला ते चौतीस. आणि ऑनलाईन असेल तर बघा तुम्ही अजून कमी होणार. तर म्हणजे कसं काय कस्टमर आपलं ड्रायव्हर लोक कसं काय उचलतात तेच कळत नाही मला.
तर मित्रांनो, आपण ही ट्रिप औंध मधून औंध मधून आणली आहे वाकड पिंपळे सौदागरला. तर कस्टमरचे एकशे दहा रुपये बिल दाखवत होतं. आता हे दोनशे एकोणतीस आहे, कस्टमरचं मायनसला अकाउंट आहे, म्हणजे कॅन्सल केली असेल त्यांनी. एकशे एकोणीस रुपये त्याचे. तर आता दोनशे एकोणतीस आपण कस्टमर कडून ऑनलाईन घेतलेले आहेत युपीआय ला. तर बघूया आता पुढं आपण आहोत पिंपळे सौदागर मध्ये. तिसरी राईड कंप्लीट झालेली आहे मित्रांनो, आणि मी तुम्हाला दाखवतो किती बिझनेस झालेला आहे आपला आतापर्यंत. तीनशे शहाऐंशी तीन ट्रिप मधून झालेले आहेत.
हा समोरचा एरिया पिंपळे सौदागरचा आहे, रोजलँड रेसिडेन्सी दिसत असेल तुम्हाला. तर आता आपण इथं बस स्टॉपला थांबलेलो आहोत. तर मित्रांनो, आपल्या पिंपरी चिंचवडचं सगळ्यात मोठे काही काही प्रॉब्लेम्स आहेत, त्याच्यामध्ये पार्किंग सगळ्यात मोठा एक प्रॉब्लेम आहे, नंतर वॉशरूमचा प्रॉब्लेम आहे. आता जेंट्स असून मी मला प्रॉब्लेम होतोय वॉशरूमसाठी, शोधत बसावं लागतंय कुठं आहे. एकतर मला ते रोडवर करणं वॉशरूम म्हणजे नाही आवडत. तर आता मी असा जेंट्स असून तर लेडीजचा तर विचारच करू नका, काय प्रॉब्लेम होत असेल. तर आपल्या पिंपरी चिंचवडनी खूप सुधर सुधारण्यासाठी खूप वाव आहे, पण काय आता काही सुधरत नाही. महानगरपालिका खूप काम करण्यासारखं आहे यांच्याकडे, पण करत नाही ते लोक. तर मित्रांनो, एम्पायर इस्टेटमधून आपल्याला ट्रिप पडली छोटीशी बावन्न रुपयाची आकुर्डी चौकाची शुभश्री रेसिडेन्सीमध्ये. मित्रांनो, आता आपण आहोत गोयल गरिमा सोसायटी आहे चिंचवड गावात. तुम्ही आला असाल कधी तर इथं जर तुम्ही आला पीक आवरमध्ये तुम्हाला मोठ्या मोठ्या ट्रिप्स पडू शकतात. पुणे साईडच्या ट्रिपा पडू शकतात, हिंजवडी साईडच्या पण ट्रिप्स पडू शकतात. तर आलात तर तुम्ही सकाळी थांबत जावा, कारण अकरा बाराच्या नंतर तुम्ही जर आले तर क्वचितच तुम्हाला ट्रिप्स पडेल, पण त्याच्या अगोदर इथून भरपूर मोठ्या मोठ्या ट्रिप्स असतात. या मुलांना बघून मित्रांनो मला माझे लहान दिवस आठवतात. ज्यावेळेस मी लहान होतो त्यावेळेस सकाळी आठ वाजता घराच्या बाहेर निघले की डायरेक्ट चार पाच वाजताच घरी. नुसतं खेळायचं, क्रिकेट खेळायचं नुसतं.
तर मित्रांनो, समोर चिंचवड स्टेशन दिसतंय तुम्हाला. तर आता आपण लिंक रोडवरून एक छोटीशी ट्रिप घेऊन आलो होतो, कस्टमरला सोडलेला आहे. तर अकरा वाजलेले आहेत मित्रांनो आणि आपण बिझनेस किती केलेला आहे मी तुम्हाला दाखवतो. तर अकरा वाजणार आहे मित्रांनो आणि आपण टोटल बिझनेस आतापर्यंत सातशे रुपये केलेला आहे. कसा ते सांगतो. पाचशे सहासष्ट उबरला केलेत, अठ्ठेचाळीस का पन्नास रुपये rapido चं एकच ट्रिप मारलेली आहे आणि शंभर रुपये आपण पन्नास पन्नासच्या दोन ट्रिपा करून झालेले आहेत. तर अशा रीतीने आपण केलेला आहे सातशे रुपये बिझनेस आणि आपण आहोत चिंचवड स्टेशन. तर आता जस्ट एक ऑनलाईन पेमेंट झाले मित्रांनो. आपला मायनसला अकाउंट उबरचा बॅलन्स चारशे रुपये मायनसला. आज मला ते दोन दिवसात क्लिअर करावं लागणार, नाही तर माझ्या अकाउंटच्या चाळीस ट्रिप म्हणजे कॅश ट्रिपा ज्या आहेत त्या बंद हो केल्या जातील उबरकडून. त्याच्यामुळं मला आज ते भरणं गरजेचं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो आपण कुठे आहे. हे प्राधिकरणातलं पोस्ट ऑफिस आहे आकुर्डीचं, तिथं आहोत आपण आता थांबले. तर इथून आता बघूया कुठं ट्रिप लागते. तीन वाजून सत्तावन्न मिनिटं झालेले आहेत आणि आपण जस्ट ट्रिप एंड केलेली आहे. एक रेणुका वृंदावनच्या इथून ट्रिप आणली होती. रेणुका वृंदावनच्या इथून ट्रिप आणली आणि एल्प्रोला सोडलेली आहे आणि ऑनलाईन पेमेंट झाले कस्टमरचं. तरी ठीक आहे ऑनलाईन तर ऑनलाईन, कारण आपल्या जवळजवळ साडेतीनशे रुपये मायनसला आहेत अकाउंट उबरचे. आता ही ट्रिप पडते मित्रांनो कुठली बघा. तर एल्प्रोला सोडलंय मित्रांनो, आता जस्ट कस्टमरला ऑनलाईन पेमेंट झालेलं आहे. मित्रांनो आपण भूमकर चौकात आहे, बघा ट्रॅफिक पूर्ण रोड. तुम्ही जर येत असाल तर बिलकुल येऊ नका इथं. तर मित्रांनो सहा वाजून बावीस मिनिटं झालेली आहेत आणि आपण आता आहोत आकुर्डी स्टेशन जवळ. तर आता आपण जाणार आहोत घरी, कारण आपण पॅकअप केलेले आज लवकर आकुर्डी गावात. आता म्हणजे देहूगावची जी दिंडी आहे म्हणजे पालखी आहे त्यांचा स्टे आहे आज, त्याच्यामुळे बरेच रस्ते बंद केलेत आणि मग काय ट्रॅफिक जे आहे ते डायव्हर्ट केलेलं आहे. त्याच्यामुळं बरेच जागा बरेच जागा म्हणजे जागा जे जिथं खूप ट्रॅफिक झालेलं आहे. आता वाकडमधूनच आलो आपण, वाकडमध्ये भरपूर ट्रॅफिक आहे, हिंजवडीमध्ये पण ट्रॅफिक आहे बऱ्यापैकी. त्याच्यापेक्षा म्हणलं आता घरी जावं, तर बिझनेस पण कव्हर झालेला आहे ठीकठाक. तर एक आज विशेष म्हणजे काल आपण सी एन जी भरला होता संध्याकाळी, चांगला प्रेशरने तीनशे चाळीस रुपयाचा सी एन जी भरला होता. तर आता तोच सी एन जी आज आता जवळजवळ गॅस पन्नासवर काटा आहे. सकाळी तोच गॅस काटा आपला एकशे दहा एकशे वीसवर होता, त्याच्यामुळे आज काही गॅस भरला नाही. तर आता सकाळी उद्या गॅस भरायचा. तर टोटल आज आपण त्याच गॅसवर दीड हजार रुपये अर्निंग केलेला आहे. तेराशे रुपये आपण उबरला केलेले आहेत आणि अठ्ठ्याण्णव रुपये rapido ला केलेत आणि बघा दीडशे रुपयाचं ते आपण भाडे मारलेत प्रायव्हेट. तर अशा रीतीने आता समजा गॅसचे तर बाहेर काढले आपण, समजा गॅसचे अडीचशे रुपये.
तर पहा मित्रांनो, उबरला आपण पंधरा ट्रिप मारून तेराशे आठ रुपये केलेले आहेत आणि rapido ला अठ्ठ्याण्णव रुपये, हे ऑनलाईन घेतल्यात नऊशे तेहतीस. तर कॅल्क्युलेटर बघा, तेराशे आठ अठ्ठ्याण्णव आणि दीडशे रुपयाचं प्रायव्हेट बुकिंग मारलेले आहेत आणि पंधराशे छप्पन्न आपलं अर्निंग झालेलं आहे. तर याच्यातून आपण अडीचशे काढले तर बघा किती होत आहे उरतंय, तेराशे रुपये आपला आजचा प्रॉफिट आहे मित्रांनो. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.